की लोक निव्वळ अंधभक्तीने अभिवादन करण्यासाठी इथे येत नाहीत. निरक्षर व्यक्तीसुद्धा या स्टॉलला भेट दिल्याशिवाय आपल्या घरी परतत नाही. हे पुस्तक माझ्या नातवाला किंवा माझ्या नातीला वाचण्यासाठी मला न्यायचं आहे. नमस्कार, जय भीम. मी प्राध्यापक आशालता कांबळे. सहा डिसेंबर हा डॉक्टर babasaheb ambedkar यांचा महापरिनिर्वाण दिन. मी या निमित्ताने या महामानवाला विनम्र अभिवादन करते. या दिवशी संपूर्ण देशातून लाखो लोकांचा लोंढा बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी मुंबई येथील दादर या त्यांच्या chaityabhoomi येथील स्मारकाकडे लोक येत असतात. पण या अभिवादनाचं वैशिष्ट्य असं की लोक निव्वळ अंधभक्तीने अभिवादन करण्यासाठी इथे येत नाहीत. जगातील या एकमेव व्यक्तीचा महापरिनिर्वाण दिन अशा पद्धतीने साजरा केला जातो की इथे अभिवादन करणारे लोक ज्ञानाचा साठा घेऊन जातात, ज्ञानाची शिदोरी जाताना आपापल्या घरी घेऊन जातात. म्हणजे असं की या दिवशी चैत्यभूमीच्या शेजारी शिवाजी पार्कवर पुस्तकांचा स्टॉल लागलेला असतात आणि या पुस्तकांच्या स्टॉलवर आंबेडकरी चळवळीची, परिवर्तनाच्या चळवळीची, लोकांना ज्ञानाची दृष्टी देणारी, लोकांना शहाणं करणारी अशा पद्धतीची केवढी तरी पुस्तकं इथे ठेवलेली असतात प्रत्येक स्टॉलवर. आणि या पुस्तकांची करोडो रुपयांची करोडो रुपयांच्या किमतीची किमतीच्या पुस्तकांची इथे विक्री होते. म्हणजे अगदी निरक्षर व्यक्तीसुद्धा या स्टॉलला भेट दिल्याशिवाय आपल्या घरी परतत नाही. अगदी त्याला वाचता जरी आलं नाही तरीसुद्धा त्या पुस्तकावरचा बाबासाहेबांचा तो फोटो बघतो आणि तो म्हणतो की हे पुस्तक माझ्या नातवाला किंवा माझ्या नातीला वाचण्यासाठी मला न्यायचं आहे आणि ते पुस्तक तो घेऊन जातो. तर हे वैशिष्ट्य आहे बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनाचं. म्हणून या महापरिनिर्वाण दिनासाठी बाबासाहेबांना अभिवादन करणारी करणारे जे लोक इथे येतात त्यांचा दुस्वास कुणीही करायचा नाही अशी मी या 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 दिवशी लोकांना विनंती करेन.